पवारांच्या राष्ट्रवादीला किती लाचारी करावी लागते बघा. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रासाठी, तुमच्या माझ्यासाठी सर्वोच्च आहेत, पण त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप राजकीय नेत्याच्या राजकीय कपड्यावर घातला जातो, ही किती दुर्दैवी बाब आहे. अरे मंत्रिपदासाठी प्रफुल्ल पटेल तुम्ही लाचारी करा, पण तुम्ही छत्रपतींचा जिरेटोप सत्कार म्हणून वापरताय, हे निषेधार्ह आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती झाल्यानंतर हा जिरेटोप घातला गेलेला आहे. तो तुम्ही असा एका राजकीय नेत्याला राजकीय कपड्यांवर जिरेटोप घालून तुम्ही छत्रपतींचा सन्मान केलाय की अवमान केलाय? माननीय प्रधानमंत्री महोदयांचा सन्मान केलाय की तुम्हाला छत्रपतींचा तो जिरेटोप घालून तुम्हाला मोदी साहेबांना छत्रपती म्हणायचंय? प्रफुल्ल भाई, जर तुम्हाला छत्रपतींचा सन्मान करता येत नसेल तर अवमान तरी करू नका. तुम्हाला काहीतरी मंत्रिपद मिळावं किंवा तुम्हाला काहीतरी तुमच्या ताटात वाढलं जावं म्हणून जर तुम्ही छत्रपतींच्या जिरेटोपचा अवमान करणार असाल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की प्रत्येकामध्ये एक स्वाभिमान, अभिमान आणि प्रेरणादायी इतिहास आपल्या डोळ्यासमोर आणि आपल्या मनामध्ये अंगांगात त्या ठिकाणी संचारल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये इतकी प्रचंड ताकद आहे की एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं तर झोपलेला जागा होतो, जाग झालेला पळायला सुरुवात करतो, पळत असलेला आपल्या निश्चित ध्येयापर्यंत पोचतो आणि जो निश्चित ध्येयापर्यंत पोचलेला असतो तो त्या स्वराज्याची आठवण आल्याशिवाय त्याला राहत नाही, कारण आपण त्या शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही कर्तृत्व आहे, इतिहास आहे, रयतेप्रती त्यांची आस्था आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे कधीच जाती धर्माच्या गराड्यात अडकलेले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून स्वराज्य घडवलं. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, कुळवाडी कुळभूषण होते, बहुजन प्रतिपालक होते. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही आम्ही प्रेरणा स्थान मानत असताना त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा, इतिहासाचा आणि इतिहासाच्या वारसाचा तुम्ही आम्ही आदर केला पाहिजे. त्यावेळेच समाजकारण आणि राजकारण आणि राजकीय वैर हे वेगळं होतं. आजचं समाजकारण, राजकारण आणि आजची जी काही राजकीय लढाई आहे ती प्रचंड वेगळी आहे. छत्रपतींच्या स्वराज्याची राज्यकारभाराशी आज तुलना करणं हे तितकंसं उचित ठरणार नाही.
आणि छत्रपती शिवाजी महाराज तुमची माझी या महाराष्ट्राच्या नव्हे, देशाच्या नव्हे, जगाच्या पाठीवर कुठलाही जिवंत विचारांचा माणूस असू द्या, त्या व्यक्तीची प्रेरणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची नुसती म्हणजे वागणक पाहिली, तलवार पाहिली, त्यांचा जिरेटोप पाहिला, त्यांचा पेहराव पाहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिनय करणारे जे काही कलाकार असतील नुसते समोरून चालत जरी आले आणि त्यांचं ते रूप पाहून सुद्धा आपल्याला आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराज समोर आल्यासारखे वाटतात. आपण लगेच त्यांच्या समोर नतमस्तक होतो किंवा आपण मुजरा करायला लागतो. छत्रपती शिवाजी महाराज अशी साधी गोष्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराजांप्रती प्रत्येक जाती धर्माच्या माणसामध्ये आदर आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्याची ही कुणाचीही तयारी नाही. आज महाराष्ट्रात एक वेगळीच घटना घडली, कदाचित आपल्या ती देशात घडलेली असावी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप प्रधानमंत्री महामहिम महोदय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या नेत्यांनी प्रफुल्ल पटेल यांनी राजकीय पेहरावात माननीय प्रधानमंत्री महोदय असताना छत्रपतींचा जिरेटोप घातला. एक शिवप्रेमी मावळा आहे, छत्रपतींचा मावळा आहे, मला ती अजिबात गोष्ट पटलेली नाही. कारण जर मोदी साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पेहराव घातला असता किंवा कुठल्याही एखाद्या सामान्य माणसाने किंवा कलाकाराने जर पूर्ण पेहराव घातला तरच जिरेटोप घातला जातो, कारण जिरेटोपाला तेवढाच मोठा सन्मान आहे, तो छत्रपतींचा आहे. माननीय मोदीजी छत्रपती नाहीत तर ते छत्रपतींचे मावळे आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकानंतर किंवा त्याच्या अगोदर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे रायगडावर गेले होते. छत्रपतींच्या समाधीच्या जवळ ते खाली बसलेले होते. ते स्वतःला मावळेच समजतात. आणि काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळेचा अर्थात शिंदेशाही पगडी आहे ती माननीय मोदी साहेबांनी घातलेली होती. त्यांनी आजपर्यंत कधीही छत्रपतींचा जिरेटोप घातला नाही. कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जा, साध्या कपड्यावर छत्रपतींचा जिरेटोप घातला जात नाही. तितका प्रचंड मोठा आदर त्या जिरेटोपाला आहे. मग माननीय प्रफुल्ल पटेल साहेबांनी नुसता छत्रपतींचा जिरेटोप माननीय मोदी साहेबांना का घातला असावा? प्रफुल्ल भाई, जर तुम्हाला छत्रपतींचा सन्मान करता येत नसेल तर अवमान तरी करू नका. आम्हाला माहिती आहे तुमची निष्ठा माननीय मोदी साहेबांवर आहे. मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत, पण छत्रपती सुद्धा महाराष्ट्राची, देशाची, जगाची अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची कुठलीही वस्तू, कुठलीही गोष्ट ही ऐतिहासिक आहे, प्रेरणादायी आहे. कदाचित तुमच्या सुद्धा मनात जिरेटोपाबद्दल सन्मान असेल नसेल माहित नाही आम्हाला, परंतु साध्या राजकीय कपड्यांवर जिरेटोप घालून तुम्ही छत्रपतींचा सन्मान केलाय की अवमान केलाय, माननीय प्रधानमंत्री महोदयांचा सन्मान केलाय की तुम्हाला छत्रपतींचा तो जिरेटोप घालून तुम्हाला मोदी साहेबांना छत्रपती म्हणायचंय, तुमच्या मनात काय आहे आम्हाला माहित नाही. परंतु शिवप्रेमी मावळा म्हणून घडलेली घटना अत्यंत वेदनादायी आहे. मावळा म्हणून आम्हाला ती सहन झालेली नाही. आणि महाराष्ट्रात मी म्हणतो कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सुद्धा ती मान्य होणार नाही. छत्रपती छत्रपतीच आहेत. तुम्ही आम्ही सगळे मावळे, सगळी माणसं ही मावळे आहोत. छत्रपतींचा आशीर्वाद घेऊनच मोदी साहेब प्रधानमंत्री झाले हे कदाचित पटेलांनी विसरू नये. पण जर डायरेक्ट छत्रपतींसोबत बरोबरी करणार असाल तर मात्र शिवप्रेमी म्हणून आमच्या मनात प्रचंड या घडलेल्या घटनेमुळे वेदना निर्माण झालेल्या आहेत. काय गरज होती जिरेटोप घालायची? प्रधानमंत्र्यांचा तुम्हाला सन्मान करायचा आहे तर मावळ्यांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं तुम्ही त्यांना शिंदेशाही पगडी घालणं अपेक्षित होतं. सगळ्यात दुर्दैवी गोष्ट असे, राज्याचे कुटुंब प्रमुख माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः तिथं उपस्थित असताना सुद्धा किंवा इतर नेते तिथं उपस्थित असताना सुद्धा कुणीही या घटनेवर आक्षेप घेतलेला नाही. छत्रपतींचा जिरेटोप हा स्वराज्याचं प्रतीक आहे. हजारो मावळ्यांनी रक्त सांडून छत्रपतींचा इतिहास घडवलेला आहे. मावळ्यांनी रक्त सांडलं म्हणूनच इतिहास घडवलाय आणि मग स्वराज्य मिळालंय. छत्रपती शिवाजी महाराज सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती झाल्यानंतर हा जिरेटोप घातला गेलेला आहे. तो तुम्ही असा एका राजकीय नेत्याला, देशाच्या प्रधानमंत्री महोदयांना राजकीय कार्यक्रमामध्ये घालणं हे कदाचित कुठल्याही शिवप्रेमींना, महाराष्ट्राला हे अजिबात आवडलेलं नाही. कदाचित पटेलांची किंवा त्यांच्या अजित पवार गटाची, राष्ट्रवादी काँग्रेसची कदाचित जर अशीच अपेक्षा असेल आणि इच्छा असेल आणि तुम्हाला काहीतरी मंत्रिपद मिळावं किंवा तुम्हाला काहीतरी तुमच्या ताटात वाढलं जावं म्हणून जर तुम्ही छत्रपतींच्या जिरेटोपचा अवमान करणार असाल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये परत मतं मागायला यायचे आहे. मावळे हे ते कदापिही तुमचं हे असं चुकीचा इतिहास त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न सहन करणार नाहीत. बटन दाबून ते त्यांचा राग निश्चितच व्यक्त करतील, परंतु छत्रपतींचा जसा आम्ही सन्मान करतो तसा प्रधानमंत्री म्हणून माननीय मोदी साहेबांचा आम्ही सन्मान करतो, परंतु दोघांची तुलना आम्ही सहन करू शकत नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. कारण छत्रपती हे सर्वश्रेष्ठ आहेत, सर्वोच्च आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी सर्वोच्च आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची कुठलीही गोष्ट आमच्यासाठी सर्वोच्च आहे आणि जर त्याचा कुणी अवमान करत असेल तर आम्ही तो सहन करणार नाही. कारण छत्रपती ही प्रेरणा देणारा एक ऊर्जा स्रोत आहे, प्रेरणादायी इतिहास आहे. तो इतिहास असा चुकीच्या पद्धतीनं तुमच्या राजकारणासाठी बदनाम करू नका, एवढीच माफक अपेक्षा आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याचा एक शिवप्रेमी म्हणून न पटलेली गोष्ट आहे, म्हणून आम्ही निषेध करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.